मराठा समाजास ओबीसीमधून आरक्षण मिळाल्यानंतर धनगर समाजाचे नेते लक्ष्मण हाके हे खूपच मानसिकदृष्ट्या खचले आहेत. ते कोणत्याही गोष्टीची वल्गना करत आहेत. नुकताच त्यांनी मराठा समाज हा ओबीसीमध्ये आता प्रवृत्त झाला आहे, तर त्यांनी आमच्याशी रोटीबेटीचा व्यवहार करावा असं वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याला सोलापुरातील ज्येष्ठ अभ्यासक दास शेळके यांनी अशा प्रकारे उत्तर दिलं आहे. पहा दास शेळके काय म्हणाले.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी काही दिवसापूर्वी एक स्टेटमेंट केलेलं आहे की आता मराठा समाज ओबीसीमध्ये आलेला आहे, तर मुलींचे विवाह सुद्धा आता ओबीसीमध्ये करावेत मराठा समाजातील मुलींनी, असं त्यांनी विधान केलेलं आहे. लक्ष्मण हाके आता प्रसिद्ध झालेत, संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर लोक त्यांना ओबीसी नेते म्हणून ओळखतात, परंतु त्यांचा अभ्यास या बाबतीत कच्चा आहे असं मला वाटतं. कारण ओबीसी मध्ये तीनशे पासष्ट जाती आहेत. कोण कुठली मुलगी, कोण कुठला मुलगा कुठं द्यायचं कुठं घ्यायचं हा विचार करण्यापेक्षा लक्ष्मण हाके आपली मुलगी कुठल्या समाजात देणार आहे त्याचा विचार प्रथम त्यांनी करावा. परंतु लक्ष्मण हाके यांनी जे काय ओबीसीच्या मागण्या असतील किंवा त्यांना वाटत असलं आमच्यावर अन्याय झाला तर त्यांनी न्याय हक्कासाठी निश्चित लढावं, पूर्ण जंग जंग पछाडावी, परंतु पातळीहीन असं कुठलंही वक्तव्य करू नये. आज जरी लक्ष्मण हाके म्हणत असतील तर मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी थोडं इतिहासाचा अभ्यास करावा, मागे जरा बघावं किंवा त्यांनी चांगली चांगली पुस्तकं वाचावीत. याला मी असं का म्हणालो की त्यांना माहीत नसेल की राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या भावाची मुलगी होळकरांच्या घरात दिलेली होती आणि राजर्षी शाहू महाराजांचा उद्देश खूप मोठा होता की धनगर समाज आणि मराठा समाज हा एकत्रित नांदावा म्हणून. कारण धनगर समाजामध्ये जे काय चालीरीती आहेत, धार्मिक विधी आहेत आणि मराठा समाजामध्ये ज्या चालीरीती आणि धार्मिक विधी आहेत या सारख्या आहेत. नंतरच्या काळात शाहू महाराजांच्या नंतर शाहू महाराजांनी हा प्रयत्न केला, खूप मोठं धाडस शाहू महाराजांनी त्या काळात केलं की आपल्या घरातली मुलगी होळकरांच्या घरात दिली. त्यांचा उद्देश खूप चांगला होता, परंतु नंतरच्या काळात हा उद्देश थोडा मागं पडला आणि चालीरीती आणि देवधर्म एक असलं तरी धनगर समाजाचं मराठा समाजाचं एक असलं तरी रोटीबिटीचे व्यवहार होत नाहीत. ते शाहू महाराजांनी एक प्रयत्न केला स्वतःहून पुढे एक पाऊल टाकून, परंतु नंतरच्या काळात परिस्थितीनुसार अशा हा प्रकार बंद पडला. तर लक्ष्मण हाकेंनी मराठा समाजातील चांगल्या गुणांचा सुद्धा अभ्यास करावा, वाईट वक्तव्य करू नये. वाईट वक्तव्य करायला काय खूप मोठा अभ्यास लागतो असं नाही, मला सुद्धा खूप वाईट बोलता येतं, पण मी ते बोलणार नाही, कारण समाजा समाजामध्ये आपल्याला दरी निर्माण करायची नाहीये. आरक्षण मिळेल न मिळेल हा भाग वेगळा आहे, परंतु जो आपण एका पंक्तीत बसतो त्या पंक्तीतनं कोणाला तर उठ म्हणणं हे चुकीचं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.